हिंदू नव्हे, आम्ही वेगळे आहोत असा आवाज पुन्हा एकदा महाराष्ट्रातील लिंगायत समाजातून पुढे येतोय. कारणही तसंच आहे. सामाजिक आर्थिक सर्वेक्षणाच्या आधीच वीरशैव Lingayat महासभेने समाजाला स्पष्ट आवाहन केलंय, हिंदू म्हणून नोंदी करू नका, आम्ही वीरशैव Lingayat आहोत. पण या मागणीमागे नेमकं कारण काय आहे? इतिहास, धर्म, समाजरचना आणि राजकारण यांच्या गुंफलेल्या कथेला आपण आज सविस्तर समजून घेणार आहोत. Lingayat हा वेगळा धार्मिक गट असून त्याला स्वतंत्र ओळख द्या अशी मागणी कर्नाटकातून आधी पुढे आली. मग हीच मागणी महाराष्ट्रातूनही पुढे रेटली गेली. कर्नाटकातील सामाजिक आर्थिक सर्वेक्षणावरून नवा वाद होण्याची शक्यता आहे. कर्नाटकमध्ये होणाऱ्या आगामी सामाजिक आर्थिक सर्वेक्षणावरून मोठा वाद पेटलाय. Lingayat समाजाच्या सर्वोच्च संघटनेनं समाजातील सर्व सदस्यांना या सर्वेक्षणात स्वतःची ओळख ही हिंदू म्हणून नव्हे तर वीरशैव Lingayat म्हणून नोंदवण्याचं आवाहन केलंय. या आवाहनामुळे राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. Lingayat समाजाचा मुद्दा संवेदनशील ठरतोय, कारण हा समुदाय दीर्घकाळापासून हिंदूंपासून स्वतंत्र धर्म म्हणून मान्यता मिळवण्याचा प्रयत्न करतोय. समाजातील मोठा घटक असा दावा करतो की Lingayat हा वेगळा धार्मिक गट आहे आणि त्यांना स्वतंत्र ओळख द्यावी. इंडिया टुडेच्या दोन हजार तेवीसच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात Lingayat समाजाची संख्या साडेआठ ते दहा दशलक्ष आहे. राज्याची एकूण लोकसंख्या अंदाजे बारा पूर्णांक सहा कोटी असल्याने हा समाज सुमारे सहा ते आठ टक्के एवढाच आहे. वेगळा धर्म म्हणून मान्यता मिळावी आणि अल्पसंख्याक दर्जा मिळावा असा त्यांचा प्रयत्न आहे. जशी मागणी कर्नाटकात आहे तशी महाराष्ट्रात देखील आहे. महाराष्ट्रातील Lingayat समाजाची मुख्य वस्ती पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आढळते. सोलापूर, कोल्हापूर, लातूर, सांगली आणि यवतमाळ हे जिल्हे त्यांचे प्रमुख केंद्र मानले जातात. सोलापूर येथे Lingayat समाजाची संख्या मोठी आहे. विशेषतः शहरी भागात व्यापारी, शैक्षणिक संस्था आणि मठांच्या माध्यमातून त्यांचा प्रभाव ठळकपणे जाणवतो. विधानसभा निवडणुकीत अनेक जागांवर Lingayat मतं निर्णायक ठरतात. कोल्हापुरात शैव Lingayat मठाची परंपरा आहे. स्थानिक राजकारणात शेतकरी संघटना आणि सहकारी संस्था यांमधून Lingayat समाजाचा थेट सहभाग असतो. मराठवाड्यातील लातूर येथे लिंगायतांची लॉबी सर्वाधिक प्रभावी आहे. इथले अनेक मोठे राजकीय नेते आहेत. उदाहरणार्थ शिवराज पाटील चाकूरकर, शिवाजीराव पाटील निलंगेकर ते जयसिद्धेश्वर शिवाचार्य हे Lingayat समाजातून आलेले नेते आहेत. लातूर जिल्ह्यातील विधानसभेच्या जागा आणि लोकसभेच्या जागी Lingayat मतदार निर्णायक ठरतात. सांगलीत शेतकरी चळवळीमध्ये Lingayat समाजाचा मोठा सहभाग आहे.
सहकारी साखर कारखाने, बँका आणि शैक्षणिक संस्था यांच्या माध्यमातून त्यांचा प्रभाव राज्याच्या राजकारणात जाणवतो. विदर्भातील यवतमाळमध्ये तुलनेने लिंगायतांची संख्या थोडी कमी असली तरी काही विधानसभा मतदारसंघांमध्ये ते किंगमेकर ठरतात. शेतकरी मजूर संघटनांमधूनही त्यांची उपस्थिती दिसते. पण मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, लिंगायत समाज हिंदू धर्मापेक्षा वेगळा कसा? तर बाराव्या शतकात कर्नाटकात संत बसवेश्वर यांचा उदय झाला. त्या काळात समाजात तीव्र स्वरूपात जातीभेद पाळला जात होता. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असा भेद स्पष्ट होता. अस्पृश्यतेमुळे लाखो लोक समाजाच्या मुख्य प्रवाहापासून वंचित होते. महिलांना धार्मिक आणि सामाजिक आयुष्यात दुय्यम स्थान होतं. यज्ञ, वेद, पुराण, देवदेवता यामागे पैसा आणि कर्मकांडाचं प्रचंड जाळं तयार झालं होतं. या परिस्थितीत बसवेश्वरांनी ठामपणे घोषणा केली ती म्हणजे एकेश्वरवादाची. ईश्वर एकच आहे, म्हणजेच एक शिवलिंग. त्यांच्या मते ईश्वर सगळ्यांसाठी समान आहे. देवापर्यंत पोहोचण्यासाठी जात, लिंग, संपत्ती किंवा मध्यस्थ यांची गरज नाही. प्रत्येक व्यक्ती स्वतः देवाशी थेट नातं जोडू शकतो. यामुळेच प्रत्येक अनुयायी गळ्यात शिवलिंग धारण करतो. या लिंग प्रतीकामुळे अनुयायांना Lingayat असं संबोधलं गेलं. बसवेश्वरांच्या शिकवणुकीचे काही प्रमुख आधारस्तंभ आहेत. बसवेश्वरांनी जातीभेदाचा विरोध केलाय. त्यांनी स्पष्ट सांगितलं की जन्मावरून कोण श्रेष्ठ कनिष्ठ ठरत नाही. स्त्री पुरुष समानता ही महिलांना घरापुरतं न ठेवता धर्म, समाज, शिक्षण यामध्येही समान हक्क दिले पाहिजेत. त्यांनी कर्मकांडावरही टीका केली. यज्ञ, दानधर्म, पूजा या बाह्य गोष्टींपेक्षा प्रामाणिक श्रम आणि खरी भक्ती महत्त्वाची आहे असं त्यांचं म्हणणं होतं. कामाला पूजेसमान मानणं, प्रामाणिक श्रमाला देव मानणं ही एक नवीन मूल्यव्यवस्था होती. यामुळे Lingayat पंथ हा केवळ धार्मिक परंपरा नव्हती, तर एक सामाजिक सुधारणेची चळवळ बनली. म्हणूनच Lingayat पंथ हा केवळ ईश्वरभक्तीचा मार्ग नसून एक सामाजिक क्रांती म्हणून उदयास आला, ज्याने समाजातील शोषितांना नवी ओळख आणि नवसंजीवनी दिली. बहुतांश हिंदू समाजात मृतदेहावर अग्निसंस्कार दहन केलं जातं, पण Lingayat परंपरेत मृतदेहाचं दफन केलं जातं. हे मानलं जातं की अग्नी नाही तर पृथ्वी हीच अंतिम आश्रयस्थान आहे. थोडक्यात बसलेल्या अवस्थेतच समाधी दिली जाते. मृतदेहाला जमिनीत ठेवताना सामान्यतः बसलेल्या ध्यानस्थितीत पद्मासन किंवा ध्यानमुद्रा ठेवली जाते. त्यामुळे हिंदू धर्मापेक्षा काही वेगळ्या प्रथा या पंथामध्ये आहेत, पण शिवाची उपासना मुख्यत्वे या पंथामध्ये केली जाते. आणि याच Lingayat पंथामुळे कर्नाटकात जात सर्वेक्षणापूर्वीच नवीन वादाला तोंड फुटलंय. लिंगायतांच्या सर्वोच्च संस्थेने कर्नाटकातील प्रभावशाली समुदायाच्या सदस्यांना आगामी सामाजिक आर्थिक सर्वेक्षणात स्वतःची ओळख वीरशैव Lingayat म्हणून करण्याचं आवाहन केलंय.
या आवाहनामुळे आता राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. लिंगायत समाजाचा हा मुद्दा संवेदनशील ठरतोय, कारण गेल्या अनेक वर्षांपासून स्वतंत्र धर्म म्हणून मान्यता मिळावी अशी या समुदायाची मागणी आहे. जर लिंगायत समुदायाच्या लोकांनी त्यांच्या सर्वोच्च संस्थेनं केलेलं आवाहन स्वीकारलं तर मोठ्या संख्येनं लोक भारतीय जनता पक्षाच्या मुख्य हिंदू वोट बँकपासून वेगळे होतील. राज्यात केलेल्या शेवटच्या सर्वेक्षणात कर्नाटकातील लिंगायत समुदायाची लोकसंख्या राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या अकरा टक्के होती. ही माहिती समोर आल्यानंतर अखिल भारतीय वीरशैव Lingayat महासभेने लिंगायत समुदायाला आवाहन केलं की आपल्या धर्माची नोंद हिंदूऐवजी Lingayat म्हणून करावी. दोन हजार अठरामध्ये कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार असताना सी एम सिद्धारामय्या यांच्या नेतृत्वाखाली लिंगायतांना स्वतंत्र धार्मिक अल्पसंख्याक दर्जा देण्याची शिफारस केंद्र सरकारकडे पाठवली होती, परंतु हा निर्णय केंद्रानं नाकारला होता. आता पुन्हा लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि ए I C सीच्या नेतृत्वाच्या सूचनेनुसार कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या राज्यात हे सर्वेक्षण पुन्हा सुरू करणार आहेत. याशिवाय ही सर्वेक्षण प्रक्रिया सुरू झाल्यानंतर तीन महिन्यात पूर्ण करण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले. तर मित्रांनो, लिंगायत समाज हा फक्त धार्मिक विषय नाही, तर सामाजिक, ऐतिहासिक आणि राजकीय समीकरणांचा गुंता आहे. आजही प्रश्न तसाच आहे, लिंगायतांना स्वतंत्र धर्म म्हणून मानायचं की त्यांना हिंदू धर्माचाच अविभाज्य भाग मानायचं? आता याविषयी तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. लिंगायत समाजाला वेगळा धर्म म्हणून मान्यता द्यावी असं तुम्हाला वाटतं का, की ते हिंदू धर्माचाच एक अविभाज्य भाग आहेत? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
KayChalalay?